हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, वन टक्स ब्लाऊजचा stitching चा व्हिडिओ आज मी तुम्हाला स्टिच कसं करायचं वन टक्स ब्लाऊज ते दाखवणार आहे. बघा, एक बाजूचा भाग मी पूर्ण तयार करून घेतलेला आहे. दुसऱ्या भागातला अस्तर व्यवस्थित जोडून उलट्या साईडनं अस्तर जोडून घेतलेलं आहे. जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कटिंग करून अस्तरच्या लेवलला असं व्यवस्थित घ्यायचं. बघू शकताय, व्हिडिओ खूप मोठा होणार म्हणून मी अगोदर एक बाजूचं पूर्ण एक साईड जोडून तयार करून घेतलेली आहे. बघू शकताय, आता इथून बरोबर शोल्डर्स आपला मध्ये 11 टक्स पॉईंट आपला घ्यायचा आहे आणि इथून खाली मोजून तुम्ही 1 इंचाचा टक्स मारू शकता. अशा एक पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा आणखी एक पद्धत तुम्हाला मी दाखवते. बघा, असं फोल्ड करायचं, शोल्डरचा मध्ये करायचं, असं फोल्ड करायचं. बघा, थोडंसं खालच्या साईडला नकळत तिरकं घ्यायचं आणि असं आपल्याला 1 इंचाचा टक्स पॉईंट घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, 1 इंचाचा टक्स पॉईंट घ्यायचा आहे आणि 4.5 इंच उंची घ्यायची आहे. बघू शकताय, असं आपल्याला टक्स मारा. असा सुद्धा खूप छान आपला पफ येतो व पहिली पद्धत दाखवली तसे सुद्धा पफ खूप सुंदर येतो. बघू शकताय तुम्ही, अगदी परफेक्ट असा आपल्याला पफ आलेला आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. बघा, मी डबल टिप याच्यावरून मारून घेते. बघू शकताय तुम्ही, ही आपली डावी बाजू आहे, तर या डाव्या बाजूला मी काचपट्टी जॉईन करून घेणार आहे. बघा, हे आपल्या गळ्याच्या कटिंगची झालेली पट्टी शिल्लक आहे, ही व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. डबल फोल्ड आहे आपली घडी. खालच्या साईडनं फोल्ड न करता डायरेक्ट 1.25 इंचाचं मार्जिन पकडत जोडून घेतले. परत आतल्या साईडला प्रेस करून त्याच्यावर दाबटीप मारून घेतली. बघू शकताय तुम्ही, अशी दाबटीप मारली, कपडा उलटा केला, परत पट्टी आत फोल्ड केली व मोठी टीप मारून आतल्या साईडला अशी फोल्ड करून घेतलेली आहे. बघा, असं आपलं झालं. तर आता मी इथं अंदाजे अगोदर गळा आखून घेते. पुढचा गळा मी अशा पद्धतीने तयार करते. बघा, असा अंदाजे मी आखून घेणार आहे व जे आपलं कस्टमरचं जे मापाचं ब्लाऊज आहे ना, त्या मापाच्या ब्लाऊजनं गळा बरोबर असा आपला प्रॉपर मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला लक्षात येईल, कुठे कमी पडणार नाही किंवा जास्त होणार नाही. बघू शकताय तुम्ही, असा मी मोजून घेतलं. बघा, थोडासा कमी पडत, थोडासा मी आणखी वाढवून घेते. बघू शकताय तुम्ही, हा आपला परफेक्ट आहे. अशा पद्धतीने तुम्ही माप घेतला ना तर तुम्हाला परफेक्टच येतं. बघू शकताय तुम्ही, आणखी एकदा दाखवते.
आपला परफेक्ट आलेला आहे. आता जसा आहे अगदी तसाच त्या पद्धतीने मी व्यवस्थित कटिंग करून घेणार आहे. बघू शकता असा व्यवस्थित आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. बघा आता दुसऱ्या बाजूचा भाग सुद्धा मी तयार करून घेतलेला आहे. दोन्ही भाग बरोबर आहेत किंवा नाही हे आता व्यवस्थित एकमेकावरती ठेवून चेक करून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला चेक करून घ्यायचं. आपले दोन्ही भाग अगदी व्यवस्थित आहे. बघू शकता टक्स पण सुद्धा आपला खूप सुंदर आलेला आहे. बघा ह्या बाजूची बाही सुद्धा मी जोडून जॉईन करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही टक्स सुद्धा झालेला आहे. इकडे आपली हुकाची आयपट्टी सुद्धा तयार झालेली आहे. बघा शोल्डर खालचा भाग सवरचा ठेवला, वरचा भाग उलटा ठेवून अशी डबल टिप मारून अर्धा इंचाची आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही आपले शोल्डर जॉईन झालेले आहे. ती आपली गोटपट्टी 1 इंचाची मी काढली होती ती अशी जॉईन करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही इथं गोट लावणार नाही आहे, डायरेक्ट गळपट्टी तयार करणार आहे, तिला हात शिलाई घालणार आहे. बघू शकता तुम्ही. म्हणून मी इथं गळपट्टी अशी क्रॉस कपडाची कट काढून घेतलेली आहे. गळपट्टी सुद्धा मी क्रॉस कपडामध्ये घेते आणि बघा अशी व्यवस्थित क्रॉसमध्येच आपल्याला पट्टी अशी जॉईन करून घ्यायची आहे. व्यवस्थित कटिंग करून एक्स्ट्राचा कपडा घ्यायचा. बघा गळपट्टी डबल फोल्ड करून व्यवस्थित अशी आपल्याला घ्यायची आहे. थोडासा अर्धा इंच पुढच्या साईडला अगोदर थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही अगदी फक्त एक पायाचं मार्जिन पकडत आपल्याला व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशी व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. पट्टी व्यवस्थित जॉईन करून पूर्ण पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे कुठेही कापडा ओढायचा नाही किंवा लूज सोडायचा नाही. व्यवस्थित पट्टी मी जॉईन करून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं जे मार्जिन आहे ते सगळं व्यवस्थित कटिंग करून एक लेवलला करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही संपूर्ण गळ्यात मी असं व्यवस्थित कटिंग करून घेतलेलं आहे व संपूर्ण गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन आतल्या बाजूला दाब टीप टाकून मी आतल्या बाजूला आत पट्टी फोल्ड करायची व त्या कडेनं दाब टीप मारायची.
व परत आतल्या साईडला मोठी टीप टाकून फोल्ड करून घ्यायची. अशा प्रकारे संपूर्ण मी गळ्याची गळपट्टी जॉईन करून घेतलेली आहे. बघू शकताय, थोडासा व्हिडिओ मोठा होणार म्हणून इथे तुम्हाला दाखवले नाही, पण बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गळपट्टी कशी जॉईन करायची हे सुद्धा मी संपूर्ण डिटेलमध्ये अगदी सविस्तर दाखवलेलं आहे. म्हणून ह्या व्हिडिओमध्ये मी जास्त करून दाखवलेले नाही आहे. बघा, आपली गळपट्टी लावून तयार झालेली आहे. बाही सुद्धा मी अस्तरला जॉईन करून मध्य सेंटर काढून बाहीचा घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी व्यवस्थित बाही आपली जॉईन मध्य सेंटरवरून डाव्या बाजूची बाही डाव्या साईडला व उजव्या बाजूची बाजू उजव्या साईडला अशी लावून चेक करून घ्यायची, जेणेकरून आपल्या बाहीचा बरोबर मध्य सेंटर आला पाहिजे. बाही लावताना अगदी हलक्या हाताने जसा शेप आहे त्या शेपमध्येच अगदी व्यवस्थित अशी आपल्याला बाही जॉईन करून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, बघा अगदी व्यवस्थित असं आपल्याला बाही जॉईन करून घ्यायची आहे. प्रॉपर सुंदर अशी आपली बाही लागली गेली पाहिजे. बघा, ते थोडंसं माझा कपडा गोळा झालेला मी तो व्यवस्थित केला. बघू शकता, अशाच प्रकारे मी बाहीला डबल टिप सुद्धा मारून घेऊन बाही बरोबर आहे, दोन्ही बाही एकमेकाला लावून घेतलेली आहे, ते बरोबर आहे किंवा नाही हे मी चेक करून घेतलेलं आहे. ब्लाऊज सवचा करून अगदी शेवटून फक्त कवर शिलाई मारून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक व्यवस्थित असं सगळं कटिंग करून घ्यायचं. बघू शकता, पाठीतली पट्टी सुद्धा मी बघू शकता, ही आपली पाठीतली पट्टी आहे, ती डबल फोल्ड करून अशी व्यवस्थित आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. बघा, थोडंसं अगोदर अर्धा इंच फोल्ड करते व बटन पट्टीपासून पूर्ण काच पट्टीपर्यंत आपल्याला व्यवस्थित अशी पट्टी अटॅच करत जायचं आहे. बघा, दोन्ही पट्टीचे पदर एक साथ आहेत का, बरोबर आपलं मेन फॅब्रिक व्यवस्थित पकडले गेलं आहे, कुठं कमी जास्त मार्जिन झाले आहे हे सगळं चेक करत आपल्याला व्यवस्थित अशी पट्टी संपूर्ण अटॅच करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, थोडंसं मी जादा कट करते, एक्स्ट्राचं मार्जिन व्यवस्थित कटिंग करून घेतलेलं आहे. बघा, पट्टी आतल्या बाजूला फोल्ड करत अगदी पट्टीवरून अगदी काठावरून आपल्याला संपूर्ण पट्टीला अशी दाबटीप मारून घ्यायची आहे. दाबटीप आपली अगदी काठावरच आली पाहिजे.
बघू शकता. आता ब्लाऊज उलटा करून घ्यायचा. जे एक्स्ट्रा अर्धा इंच मार्जिन सोडलं होतं ते आतल्या बाजूला फोल्ड करायचं व अशी पूर्ण पट्टीवर मोठी टीप टाकून घ्यायची. बघा, ब्लाऊज उलटा केला. ब्लाऊज उलटा करून एक कवर शिलाई आपल्याला त्याच्यावरून अशी मारून घ्यायची पाव इंचाचं मार्जिन पकडत. बघू शकता, मी दोन्ही बाजूला सुद्धा मारून घेतलेली आहे. बघा, आपली पूर्ण कमरपट्टी मोजून घ्यायची किती आहे ते, सगळी कमर आपली मोजून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, बघू शकताय तुम्ही, आपला दंडघेर 7 इंच आहे. बघा, भाई बरोबर अशी व्यवस्थित करून घ्यायची आहे, टोकाला टोक जोडून अगदी व्यवस्थित प्लेन एकसारखी सगळं करून मगच आपल्याला मापे टाकायचे आहेत. बघू शकताय तुम्ही, अशी एक लाईन एकसारखी ओढत आणायची आहे. बघू शकताय तुम्ही, इथं आपलं 1 इंच मार्जिन आलेलं आहे. बघू, माझे ब्लाऊजचे डिझाईन बघायला तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जे कोणी आपल्या चॅनल नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.